येस, आता आता येतोय आवाज? हां, तर प्रेम म्हणजे स्वतंत्रता किंवा अ, प्रत्येकांना जी स्पेस मिळाली पाहिजे. तर तश- तसं जर प्रेम असेल तर त्याच्यामध्ये अहंकार टिकत नाही. अ, मी तुम्हाला स्टोरी सांगत होती माझी स्वतःची, की लहानपणी अ, मला आहे ना ड्रॉइंग किंवा म्युझिक अ, ए- किंवा कविता लिहिणं याच्यामध्ये खूपच जास्त शौक होता आणि माझं ते पॅशनच होतं. तर मला असं वाटत होतं की मी बी ए करावं, म्हणजे बारावी नंतर, आणि मग त्याच्यामध्ये स्पेशल मराठीमध्ये माझं हे होतं, तर मराठीमध्ये करावं आणि साईड बाय साईड म्युझिक, शास्त्रीय संगीत आणि विशारद वगैरे व्हायचं, असं अशा टाईपचं माझं स्वप्न होतं. पण माझ्या वडिलांना वाटत होतं, त्यावेळेस डॉक्टर्स, इंजिनियर्सच खूप होतं ना. पण माझ्या वडिलांना आता मुलगा इंजिनियर झाला तर मुलगीही डॉक्टर झाली पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी मला अकरावी पासूनच बरोबर ट्युशन्स लावणं किंवा पॅरामेडिकलला टाकणं, हे करणं, पर्सेंटेजही तसं मिळत होते. पण मला तिथे म्हणजे त्यांनी पूर्ण म्हणजे अशा टाईपचं मला त्यांनी मार्ग करून दिलं. पण मात्र माझं जेव्हा त्यांनी आवड पाहिली, की नाही यार ही म्हणजे संगीतामध्ये हिचं दिसते जास्त म्हणून, तर मग त्यांनी मात्र आपलं बदलवलं आणि त्यांनी मला म्हणजे मग तानपुरा घेऊन दिला, हार्मोनियम घेऊन दिला. घरात टीव्ही नंतर आला, पण मात्र पहिल्यांदा मला तानपुरा, हार्मोनियम म्हणजे अकरावी बारावीतच अगदी असं, आणि तसे क्लासेस लावून दिले. त्यावेळेस पंचवीस रुपये देऊन म्हणजे सर घरी यायचे आमच्याकडे आणि ते लावणं. म्हणजे आज मला कळतं, जेव्हा आपण जेव्हा पन्नाशीत येतो तेव्हा आपल्या आई-वडिलांचं प्रेम कळत दिसतं आणि हे कळतं की किती म्हणजे. आणि तरी पण त्यांनी एक मला एकच म्हणजे एवढं सगळं पहिले दिलं आणि नंतर त्याच्यानंतर मला सजेशन दिलं की तू फक्त बी ए करण्यापेक्षा बी एस सी तरी कर आणि मायक्रोबायोलॉजी घे, म्हणजे तुला कसं आहे, तुला सायन्स पण म्हणजे. आणि त्यावेळेस असं होतं की मुलगा चांगला मिळाला पाहिजे म्हणून म्हणून ते मुलीचं शिक्षण सायन्समध्ये राहिलं. हा एक असा अशा टाईपचं पॅटर्न होतच त्यावेळेस. तर अशा पद्धतीने म्हणजे पहा सायन्स घ्यायला लावलं, पण नंतर जसं मी इकडे बी एस सी झाल्याबरोबर मला मात्र चित्रकला महाविद्यालयामध्ये मिळवून दिली मला ॲडमिशन. आणि तेही मला ॲडमिशन, माझा ए ग्रेड होता बरं चित्रकला महाविद्यालयामध्ये, तरी पण मला ॲडमिशन मिळाली होती, कारण माझं लेट ॲडमिशन झालं होतं. तर दहावी नंतरच ॲडमिशन होतं आणि मी तिथे ग्रॅज्युएशनच्या नंतर, म्हणजे किती तीन चार वर्ष लेट. तर जे माझ्यापेक्षा लहान होते त्यांना पहिले ॲडमिशन मिळेल ना. तर अशा वेळेस पप्पांनी म्हणजे स्वतः जाऊन तिथे म्हणजे माझे फाईल वगैरे दाखवून की बघा माझी मुलगी किती टॅलेंटेड आहे याच्यामध्ये, तसं पोर्ट्रेट हे ते करून दाखवून ओळखीने त्यांनी ॲडमिशन मिळवून दिली होती. तर आज मला कळतं की किती म्हणजे त्यांना स्वतःला की पॅशनेट होते की ते पोरीला डॉक्टर बनवण्यामध्ये, की वाटेल ते करण्यात तयार होते. पण तरी सुद्धा त्यांनी आपलं ते कमी केलं आणि माझी आवड पुढे करून मला म्हणजे ते जे शिकवलं त्यांनी, जे वाद्य घेऊन दिले. खरंच हे खरं प्रेम आहे. आणि हे सर्व करण्याचा उद्देशही मला ते समजलं की नवरा पण चांगला मिळाला पाहिजे, एज्युकेटेड मिळाला पाहिजे, चांगल्या गोष्टी मिळाल्या पाहिजे, पुढे म्हणजे पोरीचं भविष्य कसं म्हणजे कसं. आणि त्या वयात आपल्याला तर काहीच कळत नाही आणि अठरा एकोणीसाव्या वर्षी काय कळत असतं.
आणि तशा ह्याच्यामध्ये डिसिजन घेणं, तर ह्याला खरा प्रेम म्हणतात. तो अहंकार नाही की लोक मला काय म्हणतील, तू एक इंजिनियरची पोरगी आहे, तू असं आहे. हा शब्द मी कधीच ऐकला नाही. पण ते मला असं छान समजून सांगत होते की तू अशी डॉक्टर झाली किंवा अशा पद्धतीचं तुझं एज्युकेशन झालं तर तुझं लाईफ कसं सुंदर राहील वगैरे. तर ते आज कळतं एवढ्या दिवसांनी. अशा प्रेम जेव्हा असतं ना तिथे अहंकार टिकत नाही कधीच. तर जेव्हा कधी कधी आपले मुलं आपल्या मनाविरुद्ध चॉईस करतात किंवा काही गोष्टी करत नाही, ऐकत नाही, तर आपण त्यांना म्हणजे रागवणं किंवा जे काही त्यांना ब्लॅकमेलिंग करणं किंवा जे काही करतो, तर तो सहज त्यांनी अहंकार असतो, हे लक्षात घ्या. पण कधी कधी हा अहंकार आपल्याला म्हणजे ज- म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस वाईट अहंकार आहे असं नाही, कारण आपण पहिल्या दिवशी पण शिकलेलो आहे, है ना, की आपल्याला फायद्याचा अहंकार की तोट्याचा अहंकार त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. तर हा एक अहंकार म्हणजे समजून घेतला पाहिजे की प्रेम जिथे असतो तिथे अहंकार टिकत नाही. जेव्हा आपण स्वतःवर आणि इतरांवर करुणा दाखवतो, जेव्हा आपण स्वतःवर आणि इतरांवर करुणा दाखवतो तेव्हा श्रेष्ठ किंवा कमीपणाची ही भावना जी असते ती विरघळते. ही करुणा दाखवतो म्हणजे काय होतं, तर करुणा म्हणजे काय आहे, दया आणि माया याच्या परे आहे, त्याच्या वरती आहे. म्हणजे दया म्हणजे प्राणी मात्रावर दया करा, माया करा म्हणजे चला आपण अनोळखी आहे तर करतो बुवा, माया करतो, एखादं काम करून घेतो. पण करुणा म्हणजे काय होतं की जो तुमच्या विरोधात जातोय, तुमच्यावर टीका टिप्पणी करतोय, तुम्हाला लुटतोय, तुम्हाला फसवतो आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यातूनही दया येते की अरे रे, हा पैशासाठी असा करतोय. हा पैसा कमवणं ऍक्च्युली किती सोपं आहे. चांगल्या मार्गाने सुद्धा किती भरमसाठ पैसा मिळतो. नुसता पैसा नाही तर सोबत आशीर्वाद मिळतात आपल्याला, म्हणजे किती चांगले मार्ग मिळतात. ह्या पृथ्वी तलावर आपण म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी बनवून जातो दुसऱ्यांसाठी परमनंट. आणि एवढं सगळं याला माहिती नाहीये आणि हा आपल्याला फसवून किंवा आपल्याशी म्हणजे विचित्र किंवा वाईट वागून हा असा करतोय, म्हणजे स्वतःचे पूर्ण पॉइंट्स कमी करतोय, म्हणजे लो फ्रिक्वेन्सी करतोय आणि ह्या जगातही तो लो फ्रिक्वेन्सी एनर्जी पसरवतोय. हे जेव्हा ऐकायला म्हणजे आपण विचार करतो तेव्हा आपल्याला त्याच्याबद्दलची दया येते की जो आपल्यावर अन्याय करतो. तर हे लक्षात ठेवायचं, याला करुणा म्हणतात. करुणा म्हणजे हाय एनर्जी फ्रिक्वेन्सी. तर तेव्हा आपल्याला आपण श्रेष्ठ आहे, कमीपणा आहे की जे काही आहे, ही सगळ्या भावना विरघळून जातात की यांनी चांगलं केलं, वाईट केलं, यांनी मला फसवलं, हे केलं, ह्या सगळ्या भावना विरघळून जातात. आणि हे विरघळणं म्हणजेच आपलं म्हणजे अहंकार विरघळणं आहे. ठीक आहे. तर कोणीही आपल्यासोबत वाईट वागलं तरी पण त्याच्याबद्दलही तोही माणूसच आहे हे समजणं की त्याची कोणती अशी म्हणजे मनस्थिती होती किंवा कोणती याची मजबुरी आहे बुवा की त्याला हे वाईट काम करावं लागलं किंवा त्याला हे चांगल्या कामाबद्दलची माहिती नव्हती आणि कसा तो फसत गेला. कारण कोणालाच वाटत नाही की आपण फसून असं म्हणजे स्वतःही फसवू आणि फसवणारा माणूस म्हणजे तो कसा चोर असतो तर तो लपत राहतो स्वतः दुसऱ्यांच्या नजरेमधून. त्याने सतत लो फ्रिक्वेन्सीमध्ये की सापडलं तर भीती, चिंतामध्ये किंवा लाज है ना, ह्या भावनेमध्ये तो राहत असतो. तर तोही व्यक्ती खुश नाही राहत जो दुसऱ्यांना फसवतो किंवा दुसऱ्यांशी वाईट वागतो तो. कारण निसर्गाचा नियमच आहे की तुमच्या आतमध्ये जे आहे तेच तुमच्या बाहेर निघणार आहे. तर जो दुसऱ्यांशी वाईट वागतो त्याच्या आतमध्ये तो कोळसा म्हणजे जळता कोळसा जळत आहे ना आतमध्ये, वाईटपणा त्याच्या आतमध्ये आहे, त्याच्या पेशी पेशींना तो जळवतो आहे. तर जो स्वतः जळतो तो काय दुसऱ्यांवर हे करेल. म्हणून भगवान बुद्धांनी म्हटलंय ना की दुसऱ्यांवर राग करणं किंवा दुसऱ्यांचं वाईट करणं म्हणजे जळता कोळसा त्याच्या अंगावर फेकणं. तर जळता कोळसा जेव्हा तुम्ही हाताने उचलता तर पहिले तुमचे हात जळतात. सेम हा म्हणजे नेचरने ही सिस्टीमच अशी बनवून ठेवलेली आहे की तुम्ही खूप चांगले, तुम्हाला आता वाटत असेल की कैसा मजा किया, कैसा दिखाया असं वाटत असेल, म्हणजे तुम्ही अजून अवेअर झालेले नाही म्हणून तुम्हाला तसं वाटतं. पण ऍक्च्युली ती एनर्जी तुमच्या आतमध्ये वाईट एनर्जी काम करते आहे. तर हे आपल्याला समजतं ज्यांना ह्या गोष्टी समजल्या, जे अवेअर झाले किंवा ते जे जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण झाली त्या लोकांना ही गोष्ट समजते. आणि ज्या लोकांना हे समजली त्यांच्यामध्ये आपोआपच हे प्रेम आणि करुणा जागृत होतं आणि त्यालाच आपण म्हणतो अवेअरनेस. ठीक आहे. आणि हे ज्यांच्यामध्ये जागृत झालं त्यांचा अहंकार तिथे तत्काळ संपतो किंवा विरघळतो. लास्ट पॉइंट आहे प्रेझेन्स. प्रेझेन्स म्हणजे आता वर्तमानात राहणं, आता वर्तमान क्षणामध्ये आहे की अहंकार हा नेहमी भूतकाळाशी म्हणजे मागे घडलेल्या गोष्टी किंवा भविष्यकाळाशी जोडलेला असतो. मागे जोडलेला म्हणजे मागे याने असं केलं होतं माझ्यासोबत, मागे तसं केलं होतं, मागेच्या ह्याच्यात नाही, याच्या याची फॅमिली, याची खानदानच तसं आहे, नाही याचं शिकवणच तसं आहे, याचं हेच तसं आहे, आपण करतो किंवा स्वतःच्या बद्दल करतो की नाही मला मागे असाच अनुभव आला होता, माझं असं आहे तसं आहे, मी नाही असं करू शकत. म्हणजे परत लगेच तुम्ही जसं वर्तमान अहंकार भूतकाळात गेले तसं तुमचा अहंकार जागृत झाला. आणि जसं तुम्हाला भविष्यकाळाची चिंता आली की अरे आता कसं होईल माझं, पुढं कसं होईल, है ना, माझं असं झालं होतं आणि माझं पुढे कसं होईल, म्हणजे भूतकाळ आणि भविष्यकाळ हा जो आला तुमच्या मनात तर तुमचा अहंकार जागृत झाला, हे लक्षात ठेवा. पण जेव्हा तुम्ही वर्तमान काळामध्ये जगताय, म्हणजे मी आता काय करून राहिले, जसं आता मी तुमच्याशी बोलते, बस झालं, सिंपल. आता माझ्या मनामध्ये कालची गोष्ट नाहीये किंवा भूतकाळ भविष्य काळाची नाही की आता माझं कसं होईल यार, माझं क्लासेस नाही चालले तर, मग माझे बंद झाले तर, किंवा मला असं झालं तर, हा विचारच येत नाहीये. आता मी बोलू तसे कोणाली, वाव, मी माझं स- म्हणजे मला कोणीतरी मैत्रिणी तर आहेत बोलायला छान, किंवा मी ह्या ब्रह्मांडाचं एक छोटंसं काम तर करून आली की तो ब्रह्मांड माझ्या मार्फत तर काम करतोय. किती सुंदर ही भावना येते ना. आणि हीच भावना म्हणजे वर्तमान क्षणात राहणं. आणि जसं तुम्ही वर्तमान क्षणात आले, तुमचा अहंकार गायब झाला. म्हणजे अहंकाराची नावाची वस्तूच राहत नाही. तर त्यामुळे सतत स्वतःला अ, वर्तमान काळामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. वर्तमान काळामध्ये राहणं अगदी सोपं आहे. जसाही विचारामध्ये गुंतलो आपण की असं म्हणजे असतं, आपण बसल्या बसल्या असं उठवणच होऊन जाते, काहीच होऊन जातात, विचार येतात, असं नाही व्हायला पाहिजे होतं, तसं नाही बोल, स्वतःच्या बद्दल गिल्ट येऊन जाते, काही पण येऊ शकतं. लगेच बोलायचं की आता तर नाहीये ना, आता मी काय करते, अरे वा, आता तर मी जेवण केलं मस्तपैकी, छान कपडे घालून बसली आरामात, पुस्तक वाचन, मी हे करते, मी ते करते, म्हणजे निदान मी आता काय करते याच्यामध्ये जरी जरी तुम्ही आल्या तरी तुरंत तुमचा अहंकार त्या क्षणामध्येच गायब होऊन जातो. तर असे हे आपले अहंकार विरघळवण्याचे म्हणजे पद्धती होत्या, अगदी सोप्या आहेत ह्या. तुम्हाला जर समजलं ना तर खूप सोपं आहे, नाही तर आयुष्य चाललं जाईल तरी समजणार नाही. एक उदाहरण, एक कथा सांगते मी तुम्हाला की एक शिष्य आपल्या गुरुला विचारतो की गुरुजी अहंकार कसा विरघळवायचा, कसा वितळवायचा. तर गुरुजी त्याला, आधीचे ऋषीमुनी कसे प्रॅक्टिकलच करून दाखवायचे, तर गुरुजी त्याला नदीकाठी घेऊन गेले आणि म्हणाले की या पाण्यामध्ये, नदीच्या पाण्यामध्ये तुझं नाव लिहून दाखव. तर शिष्याने त्याचं नाव लिहिलं, असं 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 आपलं जे काही आहे, आणि लगेच पाण्याच्या नाल लाटेने ते नाव मिटलं. म्हणजे एक क्षणही राहिलं नाही, एक क्षणही राहिलं नाही. तर गुरुजी त्याला म्हणाले की हा पाहिलंस, तर हा अहंकारही असाच इतक्या लवकर वितळवता येतो, विरघळवता येतं. तो टिकत नाही. तो केव्हा टिकत नाही तर अवेअरनेसमध्ये, एक्सेप्टन्समध्ये, लव्ह म्हणजे ह्या सगळ्या कशा आहेत, एक लाट आहे त्या पाण्यावरची, जीवनावरची लाट आहे. म्हणजे अवेअरनेस, एक्सेप्टन्स किंवा लव्ह. आणि ही जशी ते लाट आली, अहंकार आपोआप पुसून जातं, म्हणजे मिटून जातं. त्या लाटेने नाव त्याचं जसं मिटलं तसं अहंकार मिटून जातो. तर ह्या एका क्षणातल्या आहेत अवेअरनेस की मी काय बोलते, मी कशी वागते, एक्सेप्टन्स, हो हे असं आहे, स्वीकार, सरेंडर, शरण जाणं की हो भगवंता तूच मला मार्ग दाखव, किंवा मी तुला आता हे देऊन दिलेलं आहे, तूच बघ आता काय करायचंय ते, माझ्याकडनं योग्य मार्ग करून घे, म्हणजे योग्य काम करून घे, मी तयार आहे. तू मला खाली पडलं तरी तयार आहे, वर उचललं तरी तयार आहे. बस जसं तुम्ही त्याला शरण गेले तसा तुम्ही लाट म्हणजे वाहत गेले, म्हणजे जीवनाला शरण गेले, जीवनाच्या याच्यासोबत तुम्ही वाहत गेले त्या क्षणापर्यंत. आणि जीवन असंच आहे की प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही वाहत गेलं पाहिजे, त्या नदीसारखे, नदीच्या पाण्यासारखं आपल्याला वाहून जायचं आहे. आणि प्रेम, लव्ह, कम्पॅशन, है ना, करुणा, याच्यामध्ये कधीच अहंकार टिकत नाही. करुणा जास्तीत जास्त दाखवा की कोणी तुमच्याशी वाईट वागलं तरी सुद्धा तो पण एक माणूस आहे किंवा त्याची सिच्युएशन काय आहे हे समजण्याचा प्रयत्न करा. की कोणालाच इथे वाईट वागावं असं वाटत नाही. ऍज अ ह्युमन बिंग म्हटलं तर तो कितीही गुंडा असो, कितीही वाईट काम, मर्डर करणारा का असेना, पण तो त्यांनी मर्डर केलं त्याच्या मागेही काहीतरी त्याचे विचार असेल. हा, आता ते चुकीची ठरली किंवा त्याला ते गायडन्स मिळाला नाही जो आपल्याला मिळतो आहे. तर ही गोष्ट आपल्याला जेव्हा आपल्याला गायडन्स मिळतो, किती शांती, किती सहजतेनं आपण जीवन जगतोय असं समजतंय. आणि तो किती कठीण याच्यामध्ये तो जीवन जगतोय यार, हो ना. तर हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला आणि वर्तमान क्षणामध्ये राहायचं आहे. ठीक आहे. तर आज आपण आता ध्यान करूया. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण म्हणजे हे झाल्यानंतर, ध्यान झाल्यानंतर आपण हे करूया. ठीक आहे. तर चला शांतपणे बसा, शांतपणे बसा, डोळे बंद करा हलकेच. श्वास येतो आहे, जातो आहे, अगदी सहजच. तुम्हाला त्याच्यासाठी काहीही करायची गरज नाहीये. अगदी असंच आपण हे जे काही गोष्टी शिकतो आहे गोष्टी इतक्या सहज आहेत ना की एकदा तुम्हाला माहिती झाल्या तर तुम्हाला याच्यासाठी काही विशेष करायची गरज पडत नाही. फक्त लक्ष द्यायचं असते, अवेअर व्हायचं असते बस. आणि हे मार्ग जर आपण समजून घेतलं, हे मार्ग जर आपण समजून घेतले तरी सुद्धा आपलं आयुष्य अगदी सहज आणि सुखाचं होऊ शकतं. जसं आपण श्वास घेतो आहे. कोणते हे माध्यम आहेत, कोणते हे मुद्दे आहेत ज्याच्यात आपला अहंकार विरघळतो? सर्वप्रथम जाणीव ठेवायची आहे, अवेअरनेस, अवेअर व्हायचं आहे की मी काय प्रतिक्रिया देते आहे किंवा माझे विचार काय आहेत, माझ्या भावना काय आहेत. हा राग आहे तर हा अहंकार बोलतोय. एक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार करायचा आहे की हो, हा मी एक्सेप्ट करते. जसा तुम्ही विरोध केला त्या गोष्टीला की असं का झालं, असं व्हायला नको होतं, त्या क्षणाला समजून जायचं की हा अहंकार आहे. आणि जसं तुम्ही एक्सेप्ट केलं तसं तो अहंकार वितळला. नंतर आहे शरण जायचं आहे, प्रार्थना करायची आहे त्या परमात्म्याला, त्या नेचरला की विश्वा मला तू मार्ग दाखव, तू जसं म्हणशील तसं, मला एक चांगल्या मार्गावर नेऊन ठेव, बस मी तयार आहे, तू माझ्याकडनं काम करून घे. म्हणजे शरण जाणं. त्याच्यानंतर प्रेम, करुणा म्हणजे कंपॅशन, की जो आपल्याशी वाईट वागतो त्याच्याबद्दल आपण, तो पण माणूस आहे, त्याच्या काय मजबुरी असतील हे समजून घेणं. आणि जसं तुम्ही समजून घेतले तुमचा अहंकार वितळला. आणि प्रत्येक क्षणामध्ये वर्तमान क्षणात राहणं म्हणजे अहंकाराला गायब करणं आहे. जेव्हा आपण वर्तमानात जगतो तेव्हा आपोआप वर अहंकार आपलं अस्तित्व विसरून जातो, तो गायब होऊन जातो.
हळूवार श्वास घ्या आणि आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. आज आपण करुणेच्या भावनातून सर्वांसाठी प्रार्थना करूया. सर्वप्रथम स्वतःकडे बघा आणि मनात म्हणा, मी आनंदी आहे, मी निरोगी आहे, मी शांत आहे. मी त्या भगवंताला, त्या नेचरला, त्या दात्याला, परमात्म्याला शरण जाते आहे. तो जो करतो आहे तो माझ्या भल्यासाठीच करतो आहे, माझ्या शिकवण्यासाठीच तो करतो आहे. आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. कुटुंबातले सर्व व्यक्ती, माझं कुटुंब आनंदी राहो, निरोगी राहो, शांत राहो. परमात्म्याचा अखंड आशीर्वाद राहो. माझ्यामार्फत जेही मी माझ्या कुटुंबियांसाठी करू इच्छिते किंवा करू इच्छितो तो परमात्मा, त्याच्यासाठी मी तयार आहे, सरेंडर आहे.
आता एखाद्या अनोळखी व्यक्तीला मनात आणा. <clears throat> कोणीही रॅन्डम कोणीही असू शकतं. तुमचे कस्टमर्स असू शकतात किंवा तुमचे क्लायंट असू शकतात, पेशंट्स असू शकतात, कोणीही असू शकतं. तुम्ही त्यांना ओळखता किंवा ते तुम्हाला ओळखतात, काही गरज नाही. अनोळखी असतील तरी त्यांच्यासाठी मनात आणा, तोही व्यक्ती आनंदी राहो, निरोगी राहो, शांत राहो. तुमच्या ह्या भावना इतक्या सहज पसरतात, जसं तुम्ही स्प्रे करता आपल्या शरीरावर सेंट किंवा सुगंध, पण तुम्ही जिथे जाता तिथे तो सुगंध पसरतो. अगदी तुमच्या ह्या भावना अशाच सगळ्यांसाठी पसरतात. मग तो अनोळखी का असेना, तरीही तुमच्या भावना त्याला पसरतात, त्यांना लागतात. त्यावर विश्वास ठेवा. तुमच्या मनात एखादा कोणी शत्रू असेल, तुम्हाला न आवडणारे व्यक्ती असेल, त्यांच्याहीसाठी ते हेच शब्द परत मनात म्हणा. तोही आनंदी राहो, तोही निरोगी राहो, तोही शांत राहो, तोही योग्य मार्गावर चालो. परमात्मा त्यालाही सद्बुद्धी देवो, चांगला मार्ग सापडो त्याला. त्या क्षणात राग येत असेल त्या क्षणात अवेअर व्हा. हे तुम्ही नाहीये, तुमची एनर्जी नाहीये, तर हा तुमचा अहंकार आहे. अहंकार हा जन्मजात नसतो, हा समाजाने, कुटुंबाने तयार केलेला आहे. हा कृत्रिम आहे.
याला नाहीसं करता येतं, याला विरघळवता येतं. प्रेमासारखी कोणती विद्या नाहीये अहंकाराला विरघळवण्यासाठी. त्यामुळे शत्रूलाही मनात आणून बोला, तुम्ही आनंदी राहो, निरोगी राहो, शांत राहो, अवेअर हो, त्यालाही चांगला मार्ग मिळो. करुणेच्या ऊर्जेत सर्वांना नाहताना बघा, त्यांच्यावर प्रकाश पडतोय, ज्यांच्यावर तुमचं लक्ष जात आहे, तुमच्या करुणेच्या ऊर्जेत ते बसलेले आहेत, ते सर्व आहेत. ती करुणाची ऊर्जा तुमच्या शरीरामधून, तुमच्या विचारांमधून जाते आहे. म्हणजे प्रथम तुम्ही शुद्ध होत आहात. हळूच आता आजूबाजूच्या वातावरणाविषयी अवेअर व्हा. दोन्ही हात हातावर घासून हलकेच डोळ्यावर ठेवा आणि हळूवार डोळे उघडा.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you ma'am.
Thank you.